आज आपण चिकन कोरमाची रेसिपी पाहणार आहोत. त्याला मॅरिनेशन वगैरे काही करायचं नाही आहे आणि जास्त मसाले पण घालायचे नाही आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. आपल्या घरापासून लांब राहणारी मुलं किंवा हॉस्टेलमध्ये राहणारी मुलंसुद्धा ही रेसिपी पटकन करतील अशी रेसिपी आहे ही. आणि ह्यात घरात असलेले जिन्नस घालायचे आहे. अगदी कोणीही बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग चिकन कोरमा करायला घेऊ. इथे अर्धा किलो चिकन चांगलं साफ करून धुवून घेतलंय. एक दोन पाण्यामधूनच धुवून घेतलंय, जास्त धुवून घ्यायचं नाही. यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, एक चमचा मीठ आणि अर्धा लिंबाचा रस. मीठ आणि हळद लावून बाजूला ठेवून द्यायचं. इथे मी छोटा पॅन गरम करत ठेवलाय. चार टेबलस्पून सुकं खोबरं घेतलंय. हे बारीक गॅसवर आपल्याला रोस्ट करून घ्यायचंय. खोबरं लाल नाही करायचंय. खोबरं गरम करून झालंय, काढून घेते. इथे दीड चमचा खसखस घेतलाय, तो सुद्धा गरम करून घ्यायचाय. खसखस भाजून झालाय, ते सुद्धा काढून घेऊया. आता हे सुकं खोबरं आणि खसखस मिक्सरला लावून एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची. दोन मोठे कांदे कापून मी तळून घेतले होते, ते मिक्सरला दरदरीत वाटून घ्यायचे, पाणी न घालता वाटून घ्यायचे. त्यानंतर खसखस आणि सुकं खोबऱ्याची पाणी घालून बारीक फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. ते दोन्ही मी आता करून घेते. चिकन कोरमाला फोडणी द्यायला इथे एक भांडं गरम करत ठेवलंय. त्यामध्ये मगाशी मी कांदा तळून घेतला होता, त्यातलंच तेल मी वापरते. दोन चमचे तेल घेतलंय मी, मोठा चमचा भरून तेल घेतलंय. इथे मी बटर घालते. गॅसची फ्लेम बारीक ठेवली आहे, नाहीतर बटर परत तो लाल होऊन जाणार. बटर आणि तेल गरम होत आहे तोपर्यंत इथे खडे मसाले बघून घेऊया. तीन चार तमालपत्र, सात आठ काळी मिरी, चार लवंगा, चार हिरवी वेलची, दोन मसाला वेलची, एक इंच दालचिनी, एक चक्री फूल, एक चमचा जिरं. इथे तुम्ही शाही जिरं घालू शकता. इथे थोडंसं बदियान घेतलेलं आहे. अख्ख्या खड्या मसाल्याची फोडणी करून घ्यायची. स्लो गॅसवरतीच फोडणी करून घ्यायची आहे. इथे मी मीठ आणि हळद लावून घेतलेलं चिकन घेतलंय. हे पाचशे ग्रॅम एवढं आहे. आता हे चिकन ह्या अख्ख्या खड्या मसाल्याच्या फोडणीमध्ये घालायचं, पिळून घ्यायचंय, चांगलं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियम ठेवून चांगलं परतून घ्यायचंय. सुरुवातीला गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे, नंतर मग ती मीडियम करून परतून घ्यायचंय. साधारण चिकनचा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचंय.
दोन मिनिट झाकण लावून मी चांगलं परतून घेतलं. असा अख्खा फोडणीमध्ये खडा मसाला घातल्यानंतर चिकनला चांगला सुगंध येणार. गॅसची फ्लेम मी आता बारीक केली आहे, मगाशी मीडियम ठेवली होती. इथे काश्मीरी लाल मिरची घेतली आहे, ही एक टेबलस्पून आहे, ती ह्यामध्ये घालायची आहे. अजून अर्धा चमचा घेतली आहे. मी इथे दीड चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली आहे, ती फक्त रंग येण्यासाठी घातली आहे. ह्या चिकनच्या पीसेस बरोबर चांगली फ्राय होऊन जाणार. एक मिनिट ही लाल मिरची पावडर परतून झाल्यानंतर ह्यामध्ये दुसरे ड्राय मसाले घालून घेऊया. इथे एक टेबलस्पून धणा पावडर घालायची आहे, एक छोटा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. जर तिखट लाल तिखट मिरची पावडर असेल तर ती सुद्धा तुम्ही ॲड करू शकता. इथे सगळे सुके मसाले घालून झाले. ह्या आधी आलं लसूण पेस्ट घालायची होती, ती माझी राहिली तर ती मी आता साईडला इथे घालून घेते. दोन चमचे आलं लसूण पेस्ट घातली. मी चुकून माझ्याकडून राहिली म्हणून मी आता ॲड केली आहे. इथे साईडला मी तेलामध्ये चांगली गरम करून घेते. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूण पेस्ट पण ह्या पीसेसना चांगलं लागलं जाईल. गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे. आता बऱ्यापैकी साईडला तेल सुटलेलं आहे. आलं लसूण पेस्ट आणि सुके मसाले चांगले फोडींना लागले आहेत. पाच मिनटं झाकण लावून लो फ्लेमवरती शिजून घेते. पाच मिनटं झाली आहे. पाच मिनटं म्हटलं तरीसुद्धा मध्येच पटकन आपण बघून घ्यायचं, असं नाहीतर मग मसाला भांड्याला लागू शकतो. आता चिकनचे पीसेस पण थोडे आळले आहेत. आता ह्यामध्ये खसखस आणि सुकं खोबऱ्याचं बारीक पेस्ट बनवली होती ती घालून घ्यायची. मिक्सरला लागलेलं जे खोबरं आहे त्यामध्ये पाणी घालून ॲड करते. चांगलं मिक्स करून घ्यायचं. मोठ्या गॅसवर मिक्स करायचं, नंतर मग गॅसची फ्लेम पुन्हा बारीक करायची आहे, कारण खसखस आहे तो लगेच भांड्याला चिटकू शकतो. आता हे दोन मिनिट परतून घ्यायचं. खसखस आणि सुकं खोबऱ्याचं वाटण घातलं होतं, त्यामध्ये तुम्ही काजूसुद्धा घालू शकता, पण इथे साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला चिकन कोरमा बनवायचा आहे. अगदी घरातल्या साहित्यांपासून बनवायचा आहे, अगदी कोणी बनवू शकेल अशा पद्धतीने हे चिकन आपल्याला करायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे ही. आता खोबरं आणि खसखस चांगलं मिक्स झालं आहे. यामध्ये आता आपल्याला दीडशे ग्रॅम इतपत दही घालायचं आहे. पाचशे ग्रॅम चिकन आहे, त्यामध्ये दीडशे ग्रॅम दही घेतलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता हे चिकन ह्या दह्यामध्येच आपल्याला शिजून घ्यायचं आहे. अजून जास्तीचं पाणी घालायचं नाही.
आता इथे अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. हा घरातला गरम मसाला आहे म्हणून अर्धा चमचा घेतला आहे. तुम्ही जर बाजारातला गरम मसाला घेतला तर थोडा अधिक घाला, कारण घरातला मसाला आहे तो स्ट्रॉंग आहे म्हणून मी अर्धा चमचाच घेतला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. या मिक्स केलेल्या दह्यामध्येच आपल्याला हे चिकन चांगलं दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवली आहे. झाकण लावून दहा मिनटं शिजवून घेते आणि मध्ये मध्ये चेक करून घेते, नाहीतर भांड्याला खाली रस्सा लागू शकतो. अधूनमधून चेक करणार आणि दहा मिनिटानंतर मी पुन्हा उघडून बघणार आहे. पाच मिनटं होऊन गेली आहे तरीसुद्धा मी दोन वेळा चेक करून बघितलं होतं. आता ह्यामध्ये तळलेला कांदा घालायचा आहे. हा तळलेला कांदा मी मिक्सरला वाटला होता तो घालायचा आहे. कांदा मिक्स करून घ्यायचा आहे. असा तळलेला कांदा घातल्यानंतर चिकनचा स्वाद अजूनच चांगला वाढणार. तळलेला कांदा मिक्स करून झाला आहे. इथे मी गरम पाणी केलं होतं ते थोडं ॲड करायचं आहे, कारण चिकनचे पीसेस सॉफ्ट झाले पाहिजे. मगाशी पाच मिनटं ठेवल्यानंतर चिकनचं पाणी पूर्ण आळलं आहे. पीसेस अजून शिजले पाहिजे म्हणून मी पाणी घातलं आहे. पाणी जरा जास्तच घालायचं कारण पीसेस चांगले सॉफ्ट झाले पाहिजे. कांदा घातल्यानंतर चिकनचा कलर पण चेंज झाला आहे. तर पाणी घातलं तेव्हा मी गॅसची फ्लेम मोठी ठेवली होती. आता मीडियम फ्लेमवर दहा मिनटं तरी मी शिजवायला ठेवणार आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घ्यायची. मगाशी मी फोडींना मीठ घातलं होतं म्हणून आता मी अर्धा चमचाच मीठ घालते. मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला, कारण ग्रेव्ही कमी आहे म्हणून मीठ कमी घालते. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवून दहा मिनटं असंच शिजायला ठेवायचं आहे. दहा मिनटं होऊन गेली आहे, चिकन शिजलेलं आहे. इथे शेवटी तळलेला कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची, दोन थेंब केवडा जल घालायचं आहे. केवडा जल घातल्यामुळे कोरमा खाल्ल्यासारखा फील येणार म्हणून केवडा जल घातलाय. ह्यामध्ये तुम्हाला अजून जर पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता आपलं चिकन कोरमा रेडी आहे, सर्व करायला घेऊया. आपले चिकन कोरमा तयार झाले आहे. मसाला ग्रेव्ही एकदम परफेक्ट झाली आहे, बाजारात मिळते तशी झाली आहे. फोडी पण चांगल्या शिजल्या आहेत. ही तुम्ही भातासोबत, चपातीसोबत, कुठल्याही प्रकारच्या रोटी किंवा तंदुरी रोटीसोबत खाऊ शकता. इथे मी साधा सिंपल पराठा केला आहे, त्याबरोबर खायचं. पराठ्याला तूप लावलं तर कोरमासोबत अजूनच सुंदर लागतो. अशा पद्धतीने कोणाला पण करायला जमेल. कोरमा बनवायला जास्त खटपट लागत नाही, अर्ध्या तासात तयार होतो. तुमच्याकडे वेळ नसेल तर कोरम्यासोबत असा पराठा बनवा, सोबत सलाड आणि बॉईल अंड घ्या.
तर मग ह्या पावसात असा चिकन कोरमा तुम्ही नक्की घरी बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.